नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आम्हाला एक खून माफ करा, रोहिणी ताईंचे राष्ट्रपतींना पत्र. राज्यातील वाढत्या अत्याचाराच्या घटनांवरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी राष्ट्रपतींना एक पत्र लिहिलंय. या पत्राची सध्या चांगलीच चर्चा होत असून या पत्रात अत्याचाराच्या घटना वाढल्यानं महिलांना एक खून माफ करा अशी घटना केली आहे, मागणीच केली आहे. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर रोहिणी खडसे यांनी राष्ट्रपती मुर्मू यांना हे पत्र लिहिलंय. पहा काय म्हणतात रोहिणीताई.
कडे महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. 2 दिवस आधी पण आपल्याच मुंबईमध्ये एका 12 वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला. म्हणजे 12 वर्षाच्या मुलींपर्यंत ह्या विकृत मानसिकतेच्या लोकांचा मजल गेलेली आहे आणि आपण विचार करू शकत नाही की आज जो काय महिलांना त्रास होतोय किंवा जी काय महिला महाराष्ट्रामध्ये असुरक्षित वातावरणामध्ये राहण्यासाठी त्यांना किंवा त्यांच्या घरातल्या लोकांना चिंता वाटते आहे, त्यासाठी मी राष्ट्रपती महोदयांकडे ही मागणी केली आहे की त्यांनी आजच्या दिवशी आम्हाला एक गिफ्ट द्यावं, ते म्हणजे एक खून माफ करून. आम्हाला करायचं आहे खून ह्या विकृत मानसिकतेचा, की ज्या मानसिकतेतनं त्यांच्या ह्या आरोपींच्या मनामध्ये ही विकृतता तयार होते. आमच्या स्वतःच्या अधिकारासाठी लढाईसाठी आम्हाला न्याय मागायचा आणि तो आम्ही राष्ट्रपती महोदयांकडे मागतोय की त्यांनी आम्हाला एक खून माफ करावा, आम्हाला न्याय द्यावा आणि ह्या परिस्थितीमध्ये आमच्यासाठी लवकरात लवकर कडक कायदे मंजूर करून त्यांनी आमच्या सगळ्या भारतातल्या माता भगिनींना आजच्या दिवशी जागतिक महिला दिनाच्या दिवशी एक आगळं वेगळं गिफ्ट.